त्याच्यावर तीनशे दोन दाखल केला का? मोका एकशे वीस ब नाही केला. आणि जर तुमचा केला म्हण नाही, त्याच्या हातात हातकडी कसं का नाही? काळी पिशी कुठे ती? त्या टकोऱ्यात कम नाही घातली ती? काय प्रॉब्लेम आहे? अडचणी काय आहेत? जर नुसत्या डोक्यात मुंग्या आल्या म्हणून, आता मुंग्या आल्या का किडे पडले त्याच्या डोक्यात काय माहित नाही, नुसत्या मुंग्या आल्या म्हणून त्याला दोन दिवस तुम्ही हॉस्पिटलला ठेवता. महादेव गीतेला का ठेवत नाही तुम्ही हॉस्पिटलला? त्याला जेलमध्ये का उपचार? त्याचा जीव नाही का? त्याचा जीव नाही का? तो तर मृत्यूशी झुंज देतोय आतमध्ये, त्याला लेकरा बाळ असतील. ह्यो फक्त तुम्हाला पैसे कमवून देत होता म्हणून याची एवढी बरदास्त ठेवली जाते. तो महादेव गीते हा तुम्हाला काय देत नसन, त्याच्या संस्काराप्रमाणे कष्ट करून तो जगत असेल म्हणून त्याला हॉस्पिटलला न्यायचं नाही का? ही भयंकर टोळी आहे. त्या जातीला, त्या समाजाला एवढी पत होती या जिल्ह्यात, पुरी पत घातली यांनी ह्या धनंजय मुंडेच्या टोळीने. खाली मान घालून जगायची वेळ आली आज यांना फक्त या टोळीमुळं. आणि टोळी संपणं खूप गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांनी धरलेतच कोण याचाच आम्हाला मेळ लागला. एक तर फरारच आहे. ज्याच्याकडे खरे पुरावे आहेत, तो म्हणतो मी मोबाईलच फेकून दिलाय, तो कोणाचा बी चाट आहे, त्यांनी मोबाईल फेकून दिला. जणू मोबाईल फेकून नाही दिला त्यांनी, धनंजय मुंडेकडे ठेवला असेल ते शंभर टक्के संशय. त्यांनी धनंजय मुंडेकडे ठेवला कारण तिकडे नाशिकडे कुठेतरी होता, गेला असेल तो, रातचीन देऊन आला असेल, कारण त्याच्याकडे सगळ्यात जास्त पुरावे आहेत. कारण माननीय न्यायालयासमोर न्यायालयाच्या पटलावरती एक विषय आलेला आहे, आपल्याच मीडियाच्या बांधवांनी आणलेला आहे. त्यांनी सांगितलंय यानं मोठ्या बड्या नेत्याला फोन केले. बडा नेता कोण? मग त्या मोबाईलमध्ये सगळं असणार आहे. ते मोबाईल कुठं आहे? म्हणजे हे पळवाटी आहेत. याच्यातून एकाही आरोपींना मुख्यमंत्र्यांनी वाचू नये. पकडलंय कोण? ज्याची गाडीने तो गेला. आधी तर म्हणले तिकडच होता, मीडियाच्या बांधवांनी दाखवलं ते कोणत्या टोल नाक्यावर दिसला म्हणजे त्या दिवशी इथूनच गेलाय, म्हणजे तो बीडातच होता. बहुतेक ते दुसरं भंगार पोट्ट ते कोण आहे ते फरार आहे, ते बी बीडातच असायला पाहिजे. मग ज्या गाडीने गेला ती गाडी कुठे? पोलीस स्टेशनला झाकून ठेवली का? तिला मळ लागतो का काय? तो आरोपी कुठे आहे? त्याला कसा आरोपी केला नाही? ह्यो कोणाच्या घरी होता? त्याला कसा आरोपी केला नाही? काही लोक खोटं बोलून आळंदीला मुक्कामी येत म्हणे आम्ही दर्शनाला आलो, त्या लोकांना असं आरोपी कसं का नाही केलं? मुख्यमंत्र्यांनी पकडलेत कोण? सोडणार नाहीत म्हणताय तुम्ही, पकडलंच कोण नाही, सोडता कोणाला? पकडलंच नाही कोणाला. ज्यांनी यांना ही जी खून करणार आहे आणि खंडणी मागणार आहे याच्यापेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी घडवून आणणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. आणि बहुतेक शंका आहे ती धनंजय मुंडेची, दुसरा कोणीच नाही. यांनीच ही सामूहिक कट सगळा रचला.
ते खंडणी मागायला लावलं, खंडणी नाही दिली म्हणून खून पण करायला लावलं. शंभर टक्के आम्हाला शंका आहे, संशय सुद्धा येतोय. का येऊ नये? कारण हे लोकच या संशयित, लोक त्याच्या संशयित हे सगळे. ज्याला त्यावेळेस पाच वर्ष दहा वर्ष हे पैसे गोळा करत होते, तवर याला आठवलं नाही का मग? याला थांबवलं का नाही? मला तर वाटतं त्या सरमाड्याची का खरमाड्या कोणी आहे त्याची एवढी प्रॉपर्टीच नाही. पाच पंचवीस कनिंग भरत्या ना भाऊ इतके पैसे, त्याला काय करायचे एवढे पैसे? हे कोणत्या तरी त्या मंत्र्याचे पैसे आहेत शंभर टक्के. म्हणून त्याची ईडी चौकशी होणं गरजेचं आहे, ती केस अंडर ट्रायल चालणं गरजेचं आहे. आणि जे खुनाच्या घडला त्या काळात जे फरार होते यांना ज्यांनी ज्यांनी पैसे दिले, घर दिलं, गाड्या दिल्या, यांची व्यवस्था केली, हे सुद्धा सगळे आरोपी होणं खूप गरजेचं आहे. तो महाजन कुठे आहे? कोणचा आरोपी धरला? ते एपीआय का पीआय महाजन कुठे आहे? त्याला का नाही आरोपी केलं? तो कुठे आहे? तो दुसरा शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा तो कुठे आहे? तो हिंडत त्या सांगते रोहित कुठे, रोहित कुठे, मग तो गाडीत बसतो खाली उतरतो, तो कुठे आहे? ती तपासण्या करणाऱ्या डॉक्टरला सहा आरोपी केलं का? असं काय दुखत होतं म्हणून त्यांनी तिथं ठेवलं? त्या डॉक्टरची का चौकशी झाली नाही? आणि चौकशी केली त्याला सहा आरोपी का केलं नाही? गेवराईत कुठं ते हे नेऊन दिलेत, रगी नेऊन दिल्यात, त्या पीआयची का चौकशी केली नाही? सीडीआर का नाही घेतली एक महिन्यापासूनची त्यांची? त्यांना का कोणाला धरलंय कोणाला? धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशनमध्ये धमकी देणारा आरोपीला कसा आरोपी केला का? तो बिनधास्त फिरतो. मग तुम्ही धरलंयच कोणाला? बेमानी करू नका. ही जी आनंदाची गादी मिळाली ना मराठ्यांमुळेच मिळालेली फडणवीस साहेब, सोपं समजू नका. हातबल होता तुम्ही, शेवटी याच मराठ्यांनी तुम्हाला त्या गादीवर बसवले. मराठ्यांशिवाय पान हलू शकत नाही राज्यात. आमच्याशी बेमानी केली तर आनंदावर विरजण पडू शकतं, सोपं समजू नका तुम्ही.
मुख्यमंत्र्यांना काल तुमच्या पुढच्या आंदोलनासंदर्भात काही जाणार असा प्रश्न विचारल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यावर उत्तर नाही देता गाडीत बसून ते निघून गेले आणि उत्तर टाळलं.
काय म्हणे?
त्यांनी तुमच्या जे आंदोलन आहे, जे पुढचं तुम्ही मुंबईला पायी जाणार आहात असं प्रश्न विचारल्यानंतर ते गाडीत जाऊन बसले, त्यावर उत्तर देण्याचं टाळलं.
त्यांना झटका माहिती आहे ना मग तिथे गेल्यावर काय होतं? आता माघारी नाही नेणार. आम्हाला लय मेहनत करावं लागते मुंबई जायला. नुसतं जा जा आणि ये का मुंबई बघायला नाही जात आम्ही. आता गेल्यावर त्यांना माहिती आहे ना आता वापस नाही येते पोट्टे, आता वापस नाही येणार ना, हे माहिती आहे त्यांना. आणि आता पाणी जाणार आहेत लवकरच. शिवाजी पार्क आझाद मैदानची पाणी करायसाठी आम्ही मैदानाचे लवकरच तारीख डिक्लेअर करून जाणार आहेत. कारण तिथले बीकेसी ते बरेचसे ग्राउंड आहेत, ते मोठमोठाले ग्राउंड आम्हाला बघायची आमची तयारी. कारण आम्हाला आता ह्यावेळेस नियोजनबद्ध जाणार आम्ही, म्हणजे आता अंमलबजावणी घेऊन येणार आहे.
सरकार
दिली गेली ना अर्ध्यातून माघारी आले, आता नसतं, आता तुपल्या तिकडे बंद पडू नाही सुरू, आम्हाला देणं घेणं नाही आता.
जर इथे तुम्हाला परवानगी नाही मिळाली आंदोलनात तर
म्हणजे राज्य आमचं ना, आम्हाला परवानगी नाही मिळणार तरी जात असतो आम्ही.
इज्जत तर करणार ना आम्ही प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला, सरकारला आम्ही निवेदन देणार लोकशाहीच्या मार्गानं, कायदेशीर परवानगी मागणार. तुम्ही नाही दिल्यावर हुकुमशाही चालवता, आम्ही जात असतो तरी बी. नाही दिली म्हणल्यावर का तुम्ही ना करू शकता का? आम्हाला मुंबईत येऊ द्यायचं नाही का? तुम्ही आता म्हणता बीडात येऊ नको का? बीड आमचं नाही का? आम्ही यायचं नाही का? आम्हाला बीडात काही गोष्टी बघायच्या असतात, तसं आम्ही मुंबईत जाऊन बघायचं नाही का लोक कुठे आहेत, गाड्या कशा आहेत, एसट्या कशा आहेत, त्याला ट्रका कशा पळत्यात, तिथल्या रेल्वे कशा पळत्यात, मंत्री कुठं राहतात, मंत्रालय कुठे आहे, कोण कोणत्या गादीवर झोपवतो, का खातो, मंत्री बघायला नाही पाहिजे का आम्ही? आमदार कसं आहे, मोठमोठ्या कंपन्या कशाच्या, सोन्याच्या कंपनी कशी, लोखंडाची कशी, बिस्किटाच्या कंपन्या कशा आहेत बा मुंबईतल्या, हाटलं तिथले कसं काय आहे बघायचं नाही का आम्ही जाऊन? आमच्या मुंबईत आम्ही बघायचं नाही का? आणि न्याय जर मुंबईत आहे तर मागायला जायचं नाही का? कसं काय परवानगी नाकारू शकतो मी? नाकारल्यावर तरी येत असतात.
साधारण किती दिवस लागणार आहे मुंबईसाठी?
कशासाठी? नाही आता नियोजन ह्यावेळेस परफेक्ट नियोजन नाही, अंदाजा नाही, पण पाणी करायला लवकरच जाणार आहे, अंदाजा नाही.
करुणा शर्मा अ, यांना न्यायालयाने अ, ने पोटगी देण्याच्या संदर्भातला विषय केला आणि कौटुंबिक हिंसाचारामध्ये धनंजय मुंडे यांना दोषी धरलं गेलं, त्यांना दोन लाख रुपयाची पोटगी द्यावी अशा पद्धतीने देखील अ, न्यायालयाने त्यांना आदेश दिलेला आहे. म्हणजे कौटुंबिक हिंसाचारामध्ये धनंजय मुंडे दोषी आहेत असं न्यायालयाचं म्हणणं आहे. कसं पाहताय?
आता हे कोण आहे मुंडे हे दुसरे आता
करुणा शर्मा.
हा ते मागचं बलात्कार लफडं तेच ना, ते ते बहिणीचं काहीतरी बलात्कार लफडं होतं ते. नाही नाही न्याय मिळायला पाहिजे, ते बलात्काराचे गुन्हे फिने सगळं व्हायला पाहिजे त्याच्यावरून. मजा लागायची तवा ना आता काय नाही नाही ते उभं राहायला पाहिजे. एक कुणाची तरी लेख येते, कुणाची तरी बहीण आहे, तिला न्याय मिळायला पाहिजे. तिला कसं काय न्याय मिळत नाही? तिच्या सगळ्या मागण्या मान्य व्हायला पाहिजे टोटल. आणि गुन्हे दाखल होत नसले तर एस पींना करायला पाहिजेत, नसता तिच्या पाठीशी लोक उभा राहणार आहेत आता शंभर टक्के. जे जे मॅटर असेल त्याच्या पाठीशी उभा राहणार. आता आम्ही बी मोकळे झालो आता लोकांच्यात बरं काड्या घालतो बसल्या बसल्या, काय नाही बोललो तरी काड्या घालतो. मुसलमानाच्या मागं लागतो, मराठ्याच्या मागं लागतो, दलिताच्या मागं लागतो, ओबीसीला खाऊन द्यायना, मायक्रो ओबीसी सगळे चोरून खाल्ले, त्याची टोळी एकटीच सगळ्या योजना खाती, बाकीचे नाहीत काय लोक इथं. धनगराला काही खाऊन द्यायना, तू एकटाच खाय सगळं. मग आता पाप फेडायला लागल ना. आता कशाला ओबीसी मध्ये घेतो, स्वतः केलेलं पाप झाकायला फेड ना. यायला पाप केलं याच्यासाठी वाटतं त्यांनी पडद्याच्या मागं राहून त्या सरमाड्याने खरमाड्याने ते बसलं मध्ये जाऊन, हे फिरत इकडं गाडीत मजा आणि पाप ज्याचं त्यालाच फेडावं लागतं. आता सुट्टी नाही, आता सुट्टी नाही, सगळ्याला न्याय मिळणार. आता आम्ही बी मोकळे झालो आता, आता सगळ्यांना न्याय देणार. ज्याचे ज्याचे आमच्याकडे प्रकरण आहे त्यांचे ते पुरे उचलणार आहेत आम्ही. आता
आज सत्तावन्न दिवस झाले संतोष देशमुख हत्या प्रकरणाला, मात्र जो आरोप आहे कृष्णा आंधळे अद्यापपर्यंत सीआयडी किंवा एसआयटीच्या हाती लागत नाही.
पदराच्या आडून लपला असन येईन आणि त्याला बी ओढून सोडणार नाही त्याला. तपास यंत्रणा चांगलं काम करावं. फक्त मुख्यमंत्र्यांकडे एक म्हणणं आहे आमचं, येत्या चार्जशीटमध्ये सगळ्या गोष्टी येणं अपेक्षित आहे, लक्षात ठेवा. सगळ्या गोष्टी येणं अपेक्षित आहे. तुमच्या तुम्ही दिलेल्या पदाचा, मंत्रिपदाचा धनंजय मुंडे गैरवापर करून जर बाहेर राहून पुरावे नष्ट करण्याचं जर काम करत असला तर पुढच्या काळात त्याला जबाबदार आणि जबाबदारी हे मुख्यमंत्री फडणवीस आणि अजितदादांची असणार आहे. कारण त्यांचे पहिल्यांदा आम्ही नाव घेतोय, आत्तापर्यंत घेतले नाही. कारण तो बाहेर राहून जे इकडे तिकडे हिंडतोय त्याचा अर्थ असा दिसतोय की तो पुरावे नष्ट करल. कारण जसं अर्ज केला जाईल त्या पद्धतीने जेल मिळत आहेत, आरोपी आणखीन फरार आहे, याचा अर्थ तो इथंच कुठंतरी आहे. याला जबाबदार सगळे त्याला येत्या चार्जशीटमध्ये खंडणी मागणारा, खून करणारे, सामूहिक कट रचणारे हे सगळे चार्जशीटमध्ये आले पाहिजेत. खून होण्याच्या आणि खंडणी मागण्याच्या आधीपासून एक महिन्यापासूनचे यांचे सीडीआर आले पाहिजेत, कॉल डिटेल सुद्धा आले पाहिजेत यांचे सगळ्यांचे. हे ज्यावेळेस फरार होते त्यावेळेस यांना कोणी सांभाळलं, त्यांना गाड्या कोणी दिल्या, हे चार्जशीटमध्ये सह आरोपी म्हणून यांचे सगळ्यांचे नाव आले पाहिजे. डॉक्टर पी एस आय कोण कोण होते त्यांचे सुद्धा आले पाहिजेत. आणि खंडणीतला आणि खुनातला एकही आरोपी सुटता कामा नये, यांचे अंडर ट्रायल चालले पाहिजे आणि यांचे सगळ्याचे नार्को टेस्ट होऊ द्या. दुसरं की यांची सगळ्यांची ईडी चौकशी होऊ द्या. हे कमी लोक कुठून एवढं गावात, याच्यात कोणालाही सुट्टी देऊ नका. आणि जर काही पुरावे नष्ट झाले तर जबाबदारी दुसरी कोणाचीच नाही, मुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांची जबाबदारी असणार.